सध्या सर्वच प्रमुख वाहिनीवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. कलर्स मराठीच्या नव्या मालिकेचं नाव आहे लय आवडतेस तू मला. या मालिकेत लवंगी मिरची फेम अभिनेता तन्मय जक्का आणि सानिका मोझर प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. महाराष्ट्राच्या मातीतील अस्सल भन्नाट रांगडी प्रेमकथा कलर्स मराठीच्या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. लय आवडतेस तू मला या मालिकेच्या प्रोमोमध्ये कळशी आणि साखरगाव अशी दोन गावं पाहायला मिळत आहेत. या दोन्ही गावातील गावकरी एका व्यक्तीला शोधत आहेत. तो व्यक्ती म्हणजेच मालिकेचा नायक आहे. मालिकेतील नायकाची एंट्री बुलेटवरून दमदार दाखवली आहे. बिंदास हात ठेव असं त्याच्या शर्टवर मागे लिहिलं आहे. नायक गावकऱ्यांना चकवा देऊन पळून जात असतो आणि यावेळी गावातील मुलं विहिरीत पडलेल्या मांजरीला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. हीच मुलं नायिकेला वाचवण्यासाठी बोलवतात. त्यामुळे नायक मुलांच्या मदतीसाठी धावून जातो. विहिरीत पडलेल्या मांजरीला बाहेर काढतो आणि बघतो तर मांजरीबरोबर नायिकेची एंट्री दाखवण्यात आली आहे. त्यानंतर सुंदर नायिका पाहून नायक भुरळून जातो. त्याच्या हातातून विहिरीचा दोरच सुटतं. त्यामुळे नायिका विहिरीत पडते. तितक्यात नायक तिला वाचवतो. सुंदरी एवढीही सुंदर असल असं वाटलं नव्हतं राव, असं नायक म्हणतो. तेव्हा नायिका म्हणते, सुंदरी त्या मांजरीचं नाव आहे, खेचवर. त्यानंतर नायक नायिकेची ओळख होते. सानिका असं नायिकेच्या व्यक्तिरेखेचे नाव असून साखरगावच्या साहेबरावाची मुलगी असते. तर नायक स्वतःची ओळख सरकार म्हणून करून देतो, जो कळशी गावाचा छावा असतो. अशा या दोन गावातील रांगडी प्रेमकथा लय आवडतेस तू मला या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. या दरम्यान कलर्स मराठीच्या नव्या मालिकेची प्रदर्शनाची तारीख आणि वेळ गुलदस्त्यात ठेवण्यात आली आहे. पण लय आवडतेस तू मला या मालिकेचा जबरदस्त प्रोमो पाहून प्रेक्षकांमध्ये उत्सुकता पाहायला मिळत आहे. तर कलर्स मराठीवरील लय आवडतेस तू मला ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.